नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे अशा भन्नाट लोकेशनवरती फिशिंगसाठी. आपल्यासोबत असणार आहे इकडे बघा मोहन दादा, मोहन कांबली. तर त्याच्या घराजवळ आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर आपल्याला जायचं आहे कुठे? भोईघर.
भोयगर.
तर इथून आपण जाऊ डायरेक्ट भोईघर डॅम्पला. आणि आपल्यासोबत अजून दोघे ॲड होणार आहेत, प्रसाद आणि निनाद. तिकडे आहे पुढे मजगावमध्ये, तर त्यांना तिकडून घेऊन जाऊ डायरेक्ट भोईघर डॅम्पला. तर मजा येणार आहे नक्की. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट, चला. मामा आम्हाला ठोक. हे बघा, चला निघायचा. हा बघा, हा बघा, डाकू बघा बंदूक घेऊन उभा आहे. दोघे जण इकडे भेटलेत आपल्याला. इथून निघू डायरेक्ट भोईघर डॅमला. रस्ता डेंजर ना, डेंजर एकदम रस्ता होता. पोचलोय आपल्या स्पॉटला आणि रस्ता तर एकदम डेंजर होता येताना बघितला असाल. चला पटापट जाऊया, भरपूर टाइम झालाय. 1:30 वाजता निघालेलो, 1:30 वाजता निघालेलो, आता 3 वाजले, भरपूर टाइम झाला यायला.
बराच आतमध्ये इकडे यायला आहे ना.
बारा आतमध्ये. तू किती वेळा आलास निनाद?
मी एक फर्स्ट टाइम आलो इकडे, म्हणजे कधीच नाही इकडे आलो.
फर्स्ट टाइम आला. अबे इथंच बसलो असतो ना ह्याच्यावर.
पागाला येतो, कोंडा घेऊन येतो.
घोडे बिडे टाकलेत आत. काय जबरदस्त एकदम स्पॉट वाटतो, एक नंबर. तिकडे आहेत ना पोहत आहेत काय लोक. इकडे आहे काजूवाडी, जे आपण त्या गावातून आलो तो गाव इकडे खाली दिसतोय आपल्याला. आणि इकडे बघा तिकडे घोडे वगैरे आहेत, घोड्यांना वगैरे तिकडे घोडे वगैरे आहेत, तिकडे पोहत आहेत वगैरे सगळी लोक. आणि हा आपला आजचा फिशिंगचा स्पॉट, नवीन स्पॉट.
नवीन
आजच्या फिशिंगला सुरुवात करूया. एकदम जबरदस्त लोकेशन वरती आपण पोहोचलोय. एकदम नजारा बघू शकता, एकदम म्हणजे एकदम भारी. तर चला आजच्या फिशिंगला सुरुवात करूया, भरपूर लेट झालाय.
ट्राय करून बघूया,
कोलबी पहिली ट्राय करून बघू आपण, कोलबीला काय रिपोर्ट आहे.
कारण की मच्छी गोरी आहे ना, गोडे मच्छीला आपली शक्यतो गंडीलाच चांगली.
आपण तसे पण गंडवीर म्हणजे गांडूळ आणलेत, ते पण आपण लावून बघू.
त्यांचा गांडूल
आणि पहिली सुरुवात म्हणजे आपण कोलबीने करू. पडलाय पाका आपला. गांडूळ लावले तर गांडलाला इकडे जास्त रिपोर्ट आहे. इथे खालून बस.
मासा लागलेला दाखवतो.
आणि ही बघा इकडे लागली आपल्याला शिंगाली, गोड्या पाण्याची, गोड्या पाण्याची. समुद्रामधली वेगळी असते थोडी. प्रसाद द्यायला लागली, चावते ते.
आणि ही चावली ना तर डेंजर, डायरेक्ट दवाखान्यात. काटे लागले तो.
चावली
तुम्ही आणलास का काय?
आला काहीतरी नाही, काय आहे याच्यात मिक्स आहे सगळं.
माहिती वाटलं तुला आलंय.
आले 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 कलम शिंगाली डबल, शिंगाली डबल लागली.
शिंगाल्याच काढतात.
लहान लहान साईजच्या आहेत.
काय झाली मग तुझी
हे बघा त्याची शिंगाली,
तुम्ही बोलता आता आपले जे
गोड्या पाण्याचे शिंगाले.
गोड्या पाण्याची शिंगाली. आला आला काहीतरी, आला काहीतरी मोठा साईजचा वाटतोय. नाही
दोन आहेत का काय?
शिंगाले दोन
दोन आहेत, दोन आहेत, दोन आल्या कलम शिंगाल्या बघा.
दोन गेले दोन.
शिंगाले आले, कलम शिंगाले.
म्हणजे टोटल 4 झाल्या लागोपाठ.
चार तर झाले. पुष्ट लगा आहे
परत काहीतरी लागला वाटतं.
काय तुम्हाला गंडवलं मराठी त्यांनी?
अरे आली.
काय लावलंय तुम्ही?
याला काय यार,
अरे हा असते असते मोठे मोठ्या साईजचे लागतंय. ही जरा बरी साईज आहे.
ही पहिली लागली तेवढीच आहे.
प्रसादला जाय ना 4-5 लागल्या लागोपाठ.
4-5 लागल्या.
माझे घास खपलं वाटतं.
नाही आला काहीतरी
लागोपाठ हा काहीतरी काढत आहे, म्हणजे शिंगाळ्या.
हा मधनच नाही बोलतो रे लगेच.
फंटूस आहे. नाही आले आले
हा हाय हाय
त्यालाच लागते, त्यालाच लागते.
कालेट्यासारख्या.
हे तिथे चला आता.
हे बघा
नको कुठं तिथं हा इथं
मग इथून काढ.
तेच साईज आहे ना.
बिगेत माझा मग घातलं वाटतं.
अरे हो रे, दोन आलेत का काय?
ते बघ, ते बघ, माझा घात बोललो ना मी बिगेत साईज.
इथे शिंगाल्या कशा आहे? खाडी गोड्या पाण्यातल्याच ना? गोड्या पाण्याच्या शिंगाल्या.
आई जरी आई तर गुंडाला झालं गोड्या पण.
येशील तर खाशील, येशील तर खाशील, नाही तर तसंच राहशील.
आला बघ, हे बघ आले शिंगाली, गोड्या पाण्याची शिंगाली आली.
युट्यूबवर आपल्याला काय
म्हणजे आपल्याला 7-8 भेटल्या. दोन दोन लागल्या. काय आहेत ते फंटूस आहेत ना? अरे एक शिंगाली लागले आणि एक हे लागलाय. कलम शिंगाल्या लागतायत नुसत्या 17 याला.
भेंडवा शिंगाले आहे.
या चला. आणि इथला लोकेशन जबरदस्त होता, मजा आली. हे बघा आजची आपली शिकार.
12 मुंडी का 13 मुंडी कारतात.
हिरवा पिवला येई नाही.
चला निघूया इथून.
एवढ्या मोठ्या धरणात एवढी अशी मच्छी लागलेली आहे.
कारण मच्छी आपल्याला पाहिजे तशी भेटली नाही, मिळाली पण कशी माहिती लहान लहान साईजच्या आहे, शिंगाल्यात. तर जाऊया मस्त मार्केटमधून काहीतरी घेऊ घरी बनवायला. चला भारी वाटतं ना का? चला पोचलो माझगावला, बहुतेक संध्याकाळ झाली. मोहनदाच्या घरी पोचलो, मोहनदाला इथं सोडू आणि पटापट जाऊ आपण मार्केटमध्ये काहीतरी बनवायला घेऊ आणि तिथून डायरेक्ट घरी. तर कसा वाटला आजचा प्रवास?
एक नंबर लॉंग ड्राईव्ह, खतरनाक वाटली, मस्त वाटली.
पण कसं माहिती आहे काय भेटला नाही जास्त, मच्छी नाही भेटली पण मजा आली भरपूर.
मच्छी नाही भेटली, मजा आली. थोडेफार भेटले, छोटे आहे, मजा आली.
छोटी आहे पण मजा आली. चल भेटू उद्या, बाय.
ओके.
आणि इकडं प्रियंका बघूया काय करते. ते बघा इकडं जेवणाची तयारी चालली. बिरडा काय इकडं बिरडा आहे ना, म्हणजे आज व्हेज आहे पूर्ण आपल्या घरी, दाल बिरडा. मच्छी आणणार होतो होय, श्रावण महिना, तुमचा श्रावण आहे, माझा नाही सध्या.
नको.
वगैरे घेणार होतो पण नाही घेतले. इकडूनच बोलते का मच्छी वगैरे काय आणू नका, तर मच्छी वगैरे काय नाही आणली, असं झालो. तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ इथं स्टॉप करतो. मजा आली दिवसभर, पण मच्छी आपल्याला कमी भेटली, पण मजा आली. तर चला हे व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.